हाय सगळ्यांना, या लाईव्हला पटापटा सगळेजण या लाईव्हला. हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? हाय सगळ्यांना नमस्कार, कसे आहात सगळे? या लाईव्हला कमेंट करा आणि लाईक करा. कमेंट करा, कमेंट मस्त. पहले अखियों से मुलाकात याद रहेगी. हाय सगळ्यांना, कमेंट करा. मराठीतून कमेंट करा प्लीज, मला इंग्लिश वाचायला येत नाही. मराठीतून कमेंट करा सगळ्यांनी. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा.
नमस्कार भाभी, ठीक हो? हा ठीक है. नमस्कार नमस्कार. भाभी ठीक हो? मैं ठीक हूँ. नमस्कार नमस्कार. हाय सगळ्यांना. हाय हाय. मराठीतून कमेंट करा, मराठीतून. मला इंग्लिश वाचायला येत नाही तर मराठी कमेंट करा प्लीज. जेवण झालं का? जेवण नाही झालं अजून. का आता भात घातलाय. कामाला जाते. आज काय कामाला गेले नाही, तर आज सुट्टी आहे, त्याच्यामुळं घरीच आहे. आणि सकाळी भाकरी केले होते, आज भाजी नव्हती केली म्हणून भात घातलाय. आणि त्याच्यात मुलगा घरीच आहे, त्याच्यामुळं म्हणलं त्याला भात घालावा थोडासा. आणि तो आजारी आहे म्हणून नाही गेले आज कामाला. खरं तर जेवण झालं माझं, तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? हा का? हो. लाईक करा सगळ्यांनी. लाईक कुणीच केलं नाही, लाईक करा प्लीज. अकरा जण लाईव्हला, तीस पस्तीस जण होती मगाशी, आता अकरा जण आहेत. लाईक करा सगळ्यांनी, सगळ्यांनी लाईक करा. एक लाईक झालं, अजून लाईक करा. लाईव्हची गेली सगळी, तीनच राहिल्यात. तर लाईक करा तिघांनी. अजून दोघ जण कोण राहिले लाईक करायचं? लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. केलं केलं, तुम्ही केलं दादा, पण अजून बाकीचे राहिले वाटतं ना. बाकीच्यांनी सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी आणि कमेंट करा. मुलाकात याद रहेगी, आगे आगे चले हम. मी परभणीकर. हो का? ठीक आहे. परभणीचे बरेच जण आहेत मला सबस्क्रायबर, व्हिडिओ बघतात माझ्या त्या जुन्या चॅनलवर भरपूर जण होते सबस्क्रायबर. आणि परभणीच्या लोकांचे यूट्यूब चॅनल पण बऱ्याच लोकांचं आहेत जे की मी बघितले. हाय, मराठीतून कमेंट करा.
हाय गाईज, मराठीतून कमेंट करा. मराठी, इंग्लिश वाचायला येत नाही आहे मला, ना की कळत बी नाही. पन्नास जण लाईव्हला आहेत. लाईक करा प्लीज सगळ्यांनी, लाईक लाईक करा, सगळ्यांनी सपोर्ट करा. माझा नवीन चॅनल आहे, तरी पण चार महिने झाले सबस्क्रायबर वाढतच नाहीत. दीडशे सबस्क्रायबर आहेत, दीडशे पण नाहीत. यांनी हॅलो म्हटलं, हॅलो, नमस्कार. हाय गाईज, मला नमस्कार, हॅलो हे नाही जमत, पण हाय गाईज पटकन जमतं. हाय गाईज, नमस्कार, हॅलो, हाय. तर सगळ्यांनी लाईक करा. तीन लाईक झालेत आताशी, तीस जण लाईव्हला आहेत. सगळ्यांनी लाईक करा प्लीज, सगळ्यांनी लाईक करा. आणि माझा नवीन चॅनल आहे, मला सगळ्यांनी सपोर्ट करा. सबस्क्रायबर वाढतच नाही आहेत, एकशे चाळीस सबस्क्रायबर आहे, त्याच्या पुढे सबस्क्रायबर नाहीत. वॉच टाईम तर तुम्हाला माहिती आहे, मग सबस्क्रायबर एवढे म्हणजे वॉच टाईम केवढा असेल. तर प्लीज मला सगळ्यांनी सपोर्ट करा. मोठ्या आय डीचं, मोठ्या आय डीला मोठे व्हिडिओ, मोठ्या यूट्यूबराचे व्हिडिओ तर सगळेजण आवर्जून बघतात, आवर्जून बघतात. त्या भले त्याच्यात काय घेण्यासारखं असू किंवा नसू. मग छोट्या पण सबस्क्रायबरांचं तर उलट काही उलट ते किती मेहनत करून, कितीतरी मेहनत करतात आणि आपल्या पब्लिकला किंवा लोकांना बघण्यासारखं, त्यांना काहीतरी घेण्यासारखं, ज्ञान घेण्यासारखं असं काहीतरी व्हिडिओ टाकतात. आता मी बऱ्याच लेडीजचे व्हिडिओ बघते ना, कितकी मेहनत केलेली असते त्यांनी एडिटिंगला, थंबनेलला, परत व्हिडिओ काढण्यासाठी एवढी मेहनत केलेली असते ना प्रमाणाच्या बाहेर. मग तुम्ही मोठ्या सबस्क्रायबरांना मदत करता, तुम्ही मग छोट्या पण सबस्क्रायबरांना मदत करू नका, तुम्ही व्हिडिओ बघा ना. तुम्ही व्हिडिओ बघितलं त्या त्याच्यात त्याच्यातच बारक्या सबस्क्रायबरांना मदत होती तुमची. मोठे सबस्क्रायबर छोट्या सबस्क्रायबरांना मदत करत नाहीत. प्लस म्हणतात प्रमोशन करायला येतो, हजार, पाच हजार, दोन हजार, दहा हजार असं द्या. न्यायला जरी बोलवलं तरी म्हणतात, घरी जरी या म्हणलं तर का म्हणतात या जायचा खर्च पाठवा मग येतो, असं असतं. तर आणि मग काय काय वाटतं लोकांना की हा बाबा आपलं प्रमोशन होतंय, आपले व्हिडिओ व्हायरल होते त्यांच्यासोबत, मग ठीक आहे जाऊ द्या मरू द्या, असं वाटतं माणसाला. पण तरी पण ते होत नाही बरोबर. पण आपण त्यांचे आवर्जून व्हिडिओ बघतो. मग तुम्ही पण सगळे बघा ना बारके युट्यूबरांचे, त्यांना सपोर्ट करा, त्यांचे व्हिडिओ बघा, त्यांच्या व्हिडिओमध्ये काय घेण्यासारखं आहे काय नाही घेण्यासारखं हे पण लक्ष द्या. माझ्याच सांगत नाही, मी सगळ्यांचेच म्हणते. आणि मग मला पण सपोर्ट करा, पण माझ्या पण व्हिडिओमध्ये काहीतरी घेण्यासारखं असतं तरच मी व्हिडिओ टाकते, नाही तर एक एक दोन दोन तीन तीन दिवस मी व्हिडिओ टाकत नाही. काय कंटेंट असेल तरच टाकते. कंटेंट नसेल तर मी व्हिडिओ टाकत नाही अजिबात.
पहले अखियों से मुलाकात याद रहेगी. कमेंट करा, कमेंट करा. पाच जण लाईव्हला आहेत, बाकीच्यांनी कुणी लाईक केलंच नाही. तीनच लाईक झाल्यात. प्लीज सगळ्यांनी लाईक करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. बाहेर मस्त असं ऊन पडले. पहले इन अखियों से मुलाकात याद रहेगी. आगे आगे चले हम, पीछे पीछे दिल तेरा. लाईक करा, लाईक करा आणि कमेंट करा. लाईक करा आणि कमेंट करा. मी अर्धा एक तास लाईव्ह घेणार आहे आज. आता किती वाजलेत? साडेबारा वाजलेत. टी व्हीला एक मला मालिका बघायची आहे, एकला लागते दुपारची. दोन चार दिवस कामाला गेल्या, मागच्या आठवड्यात कामाला गेल्यामुळं कुठलीच मालिका बघितली नाही मी दुपारच्या. या सगळेजण लाईव्हला आणि लाईक करा, लाईक करा, लाईक करा आणि मग कमेंट करा. हाय सगळ्यांना, हाय हाय हाय. लाईक करा, लाईक करा. गेले सगळे. लाईक करा लाईव्हला, लाईक करा, लाईक करा आणि कमेंट करा.
मराठी कमेंट करा, मराठी. इंग्लिश वाचायला येत नाही मला. हाय सगळ्यांना. काय म्हणले तुम्ही? मला कळत नाही इंग्लिश, मराठीतून कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा. मराठीतून कमेंट करा, इंग्लिश वाचायला येत नाही. इंग्लिश वाचायला येत नाही आहे, मराठी कमेंट करा. लाईक करा, लाईक करा. किमान दहा तरी लाईक होऊ द्या. हॅलो, लाईक करा, लाईक. लाईक करा सगळ्यांनी. इंग्लिशमधली कमेंट नाही येत मला वाचायला, मराठीतून कमेंट करा.
कमेंट करा कमेंट.
हाय सगळ्यांना, हाय. लाईक करा आणि कमेंट करा, म्हणजे मला बोलता येईल. कमेंट करा, कमेंटच येत नाही ते काय काय बोलू मी.